नमस्कार. विद्यार्थ्यांचे फोन येत असतात ते की सर मला MPSC करायची आहे. त्यांना जर विचारले MPSCमध्ये कोणत्या पदाची तयारी करायची आहे ते नाही सांगता येत त्यांना. काही काही विद्यार्थ्यांचे कॉल येत असतात, सर मला Tahsildar बनायचं आहे. हो, मग तहसीलदारसाठी कोणती परीक्षा द्यावी लागते तेही त्यांना सांगता येत नाही. म्हणजे MPSCच्या ज्या काही परीक्षा आहेत, जास्त परीक्षा नाही, फार कमी पूर्वपरीक्षा आहे, परंतु विद्यार्थ्यांमध्ये फार मोठा गोंधळ असतो की राज्यसेवा म्हणजे नेमकं काय, त्यानंतर कंबाईन म्हणजे काय, संयुक्त पूर्वपरीक्षा म्हणजे काय, मग सर याची वेगळी परीक्षा असते का, त्याची वेगळी परीक्षा असते का. तर ह्याविषयी आपल्याला आज चर्चा करायची आहे. फार महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. संपूर्ण डाऊट जे आहे ते तुमचे क्लिअर होणार आहे आज. बघा इथे MPSC परीक्षांमधील फरक काय फरक आहे MPSC परीक्षांमधील. याच्यामध्ये MPSC 3 मुख्य पूर्वपरीक्षा घेत असते, 3 मुख्य पूर्वपरीक्षा MPSC. त्याच्यामध्ये राज्यसेवा, संयुक्त गट ब, गट क, AMVI आणि JMFC परीक्षा, अशा 3 पूर्वपरीक्षा संयुक्तरित्या MPSC घेत असते आणि सगळ्यांची मुख्य परीक्षा ही वेगळी असते. ते बघू आपण नेमकं काय आहे ते. आधी राज्यसेवेबद्दल आपण इथे चर्चा करूया. याच्यामध्ये फार गोंधळ असतो राज्यसेवेमध्ये. त्या दिवशी तर एका विद्यार्थिनीने मला राज्यसेवेची आता जी रिवाईज जाहिरात आहे ती रिवाईज जाहिरात पाठवली तिने आणि त्यानंतर तिने विचारलं, सर याच्यामध्ये PSIचे पद मला दिसत नाही म्हणे. म्हणजे बघा, हा फार मोठा गोंधळ आहे विद्यार्थ्यांमधला. तो गोंधळ आज आपल्याला दूर करायचा आहे कायमस्वरूपी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा, महाराष्ट्र गॅझेटेड राज्यसेवा किंवा SSC परीक्षा म्हणजे स्टेट सर्व्हिस exam अशा ह्या परीक्षेला नाव आहे. मग ही परीक्षा कशी असते? याच्यामध्ये राज्यसेवा 33 संवर्ग पदं आहे, 33 संवर्ग पदं. मग राज्यसेवा नेमकं 33 संवर्ग पदे कोणते कोणते? सर्वात हायेस्ट पद डेप्युटी कलेक्टर म्हणजे तुमचं उपजिल्हाधिकारी, Tahsildar, DYSP ऑब्लिकमध्ये ACP, त्यानंतर BDO, नंतर CEO उपमुख्य कार्यकारी अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी, ARTO, काही सहाय्यक पद आहे, काही सहाय्यक आयुक्त पद आहे, नंतर CO आहे, नायब Tahsildar आहे. हे सगळे पदं याच्यामध्ये येत असतात 33मध्ये. त्यानंतर MES Maharashtra engineering services engineering झालेल्यांसाठी, ॲग्रिकल्चर ऑफिसर ज्यांचा ॲग्री झालेला आहे त्यांच्यासाठी, फॉरेस्ट ऑफिसर वनसेवा आणि फूड्स अँड ड्रग्स इन्स्पेक्टर, या सगळ्यांची एकच पूर्वपरीक्षा होत असते, एकच पूर्वपरीक्षा संयुक्त. मात्र याची मुख्य परीक्षा वेगळी, याची वेगळी, याची वेगळी, याची वेगळी, याची वेगळी, याची मुख्य परीक्षा वेगळी असते. अंडरस्टँड? आणि त्यानंतर बघा यांची पूर्वपरीक्षा होत असते, मुख्य परीक्षा होत असते आणि मुलाखत होत असते. अशा 3 टप्प्यामधून आपल्याला पार जावं लागतं. ही आहे राज्यसेवा.
राज्यसेवा म्हणजे महाराष्ट्राची सगळ्यात मोठी पोस्ट याच्यामध्ये असतात. क्लास 1 आणि क्लास 2च्या पोस्ट याच्यामध्ये असतात. क्लास 1 आणि क्लास 2, वर्ग 1 आणि वर्ग 2च्या पोस्ट याच्यामध्ये असतात राज्यसेवेची ही परीक्षा. चालेल, आता राज्यसेवा म्हणजे नेमकं काय हे क्लिअर झालेलं आहे. पुढचा मुद्दा बघू आपण. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे, पुढचा एक मुद्दा, त्याच्यामध्ये महाराष्ट्र राजपत्रित गट ब, गट क, AMVI संयुक्त परीक्षा म्हणजे 10 पदांची एकच पूर्व परीक्षा असते, 10 पदांची, आणि त्यापैकी ह्या 9 पदांची मुख्य परीक्षा सारखी, फक्त याची मुख्य परीक्षा वेगळी असते AMVIची. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही 10 पदं कोणते कोणते संयुक्त पदं आहेत ते ASO, STI, PSI, SR म्हणजे sub registrar, tax assistant, excise sub inspector, industrial inspector, clerical typist, तांत्रिक सहाय्यक विमा संचालनालय आणि असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर म्हणजे काय AMVI. ह्या सगळ्यांची बघा पूर्व परीक्षा असते आणि मुख्य परीक्षा असते सगळ्यांची. अपवाद आहे याच्यामध्ये PSI. PSIला मैदानी चाचणी आणि मुलाखत बस. PSI पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मैदानी चाचणी, मुलाखत आणि त्यानंतर बाकी सगळ्या परीक्षांसाठी फक्त पूर्वपरीक्षा द्यावी लागते. ती पास केल्यानंतर मुख्य परीक्षा द्यावी लागते. मुख्य परीक्षा पास केल्यानंतर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन केलं जातं. हो, काही ठिकाणी जे आहे जिथे क्लरिकल, आता हे TA आहे, CT आहे, या ठिकाणी तुम्हाला टायपिंग असल्यामुळे तिथे स्किल टेस्ट मागतात, परंतु फक्त तेवढं टप्पे याच्यामध्ये आहे. ही आहे MPSCची 2 नंबरची परीक्षा, महाराष्ट्र राजपत्रित गट ब, गट क, AMVI संयुक्त पूर्व परीक्षा. त्यानंतर शेवटची आहे MPSCची पूर्व परीक्षा, ती म्हणजे बघा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंड अधिकारी प्रथम वर्ग परीक्षा, JMFC म्हणता याला, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास. ज्यांचं LLB शिक्षण झालेलं आहे, LLM शिक्षण झालेलं आहे, तशा विद्यार्थ्यांना ही परीक्षा काय करता येते, देता येते. हे झाले तुमचे परीक्षेचे टप्पे, कोणते कोणते परीक्षा असते MPSCची ती. तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो, सर ह्या परीक्षा आम्ही कधी देऊ शकतो, तयारी कधीपासून करायची? करणारे काही काही 7वीपासून पण तयारी करत असतील, नाही माहीत, परंतु बेसिकली किंवा जनरली ही तुम्ही तयारी करू शकता 12वीनंतर. 12वीनंतर तुम्ही तयारी करू शकता. 3 वर्ष तुमच्याकडे मिळतात. त्या 3 वर्षामध्ये उत्तम तयारी झाल्यानंतर तुम्ही चौथ्या वर्षी परीक्षा पास करू शकतात 12वीनंतर तयारी. आणि त्यानंतर पदवीच्या शेवटच्या वर्षाला असताना तुम्ही ही परीक्षा द्यायची. पदवीच्या शेवट, तसं फर्स्ट इयरला असताना पण देऊ शकता, परंतु उपयोग नाही, उगीच द्यायची नाही. पदवीच्या शेवटच्या वर्षाला असताना तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात आणि 12वीनंतर याची तयारी तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीची ही पोस्ट आहे. आता 12वीनंतर ज्या विद्यार्थ्यांना तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आपण खास कोर्सेस अवेलेबल करून दिलेले आहे. हे फाउंडेशन कोर्सेस आहे. याच्यामध्ये बेसिक म्हणजे ABCDपासून, टेक्स्टबुकपासून, भागाकार गुणाकारपासून, सर मला MPSCचा M पण माहिती नाही, खास करून त्यांच्यासाठी हा कोर्स आपण इथे अवेलेबल करून दिलेला आहे. त्यांना याचा प्रचंड फायदा होईल. 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन ऑनलाईन ऑफलाईन कोर्स उपलब्ध, प्रवेश सुरू आहे. लगेच संपर्क करा आणि तुम्ही क्लास जॉईन करू शकता किंवा ज्यांना offline class जॉईन करायचा आहे त्यांना क्लासला इथे भेट द्यावी लागेल. हा ॲड्रेस आहे क्लासला भेट देण्यासाठी किंवा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला लोकेशन पाठवलं जाईल, संपूर्ण माहिती पाठवली जाईल. ऑफलाईन पण क्लास तुम्ही जॉईन करू शकता. पण फाउंडेशन तुम्हाला जॉईन करायचं आहे तर offline class फाउंडेशन जॉईन करा. 3 वर्षाची फाउंडेशन बॅच आहे 12वी झालेल्यांसाठी, प्रचंड याचा फायदा होईल. अधिकारी बनण्यामध्ये नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मित्रांनो, जे विद्यार्थी 12वी रिसेंटली पास झालेले आहेत अशा तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त व्हिडिओ पाठवा, जेणेकरून MPSC काय आहे ते त्यांना व्यवस्थित समजेल आणि भविष्यामध्ये जेव्हाही त्यांना MPSC करायची असेल तर त्याचा बेनिफिट त्यांना होईल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला म्हणून तुमचा मनापासून आभारी आहे. Thank you.